जय भीम, जय शिवराय, जय टिपू सुलतान. 20 तारखेला टिपू सुलतान जयंती होती. ते जयंती 27/11/2024 रोजी क्रांतीज्योत रॅली निघणार आहे. मी स्वतः हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचा संस्थापक अध्यक्ष आहे जैलाब्दीन शेख. तर मी आपणा सर्वांना सांगतो की बाराइमाम दर्ग्यापाशी सकाळी 11 वाजता क्रांतीज्योत रॅली निघणार आहे. तरी आपण तिथं बाराइमाम दर्ग्यापाशी उपस्थित राहावं आणि क्रांतीज्योत रॅली हे बाराइमाम दर्ग्या मार्गे, मार्केट मार्गे आणि किसान चौक मार्गे, खाजा शामनाथ मार्ग दर्गा मार्गे स्वर्गीय अमर बादशाह चौक येथे सांगता होऊन तिथे हजरत टिपू सुलतान यांच्या थैले चित्रास हार घालून सर्वांना तिथे मिठाईचे व प्रसादचे वाटप करणार आहे. तरी उपस्थित राहावे एवढं सांगतो मी. जय हिंद, जय टिपू सुलतान, जय भीम.